नमस्कार, भाषा Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण झाडांचे महत्त्व या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. झाडे हा निसर्गाचा महत्त्वाचा भाग आहे. झाडे आपल्याला जीवनासाठी आवश्यक असणारा ऑक्सिजन देतात. फळे, फुले, पाने, लाकूड अशा अनेक उपयुक्त गोष्टी झाडे आपल्याला देतात. उन्हाळ्याच्या दिवसात झाडे आपल्याला सावली देतात. झाडांमुळे पाऊस पडतो. पक्षी झाडांवर त्यांची घरटी बनवतात. झाडे पर्यावरणातील प्रदूषण नष्ट करतात. अनेक झाडांमध्ये औषधी गुणधर्म असतात. झाडे सत्पुरुषांसारखी सतत आपल्याला सहाय्यभूत होत असतात. त्यामुळे झाडे लावणे ही समाजातील प्रत्येकाची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.